संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी नैसर्गिक वातावरण खराब असताना देखील कांद्याचं पीक अतिशय सुंदर आल्यामुळे आलेगाव पागाचे प्रगतिशील शेतकरी गणेश रघुनाथ वाघचौरे यांचा कांदा पाहण्यासाठी तालुक्यातून गावागावातून अनेक शेतकरी येत आहेत. अशा खराब वातावरणातही कमी दिवसात एकदम सुंदर आलेला निरोगी कांदा पीक पाहिल्यानंतर त्यासाठी वापरलेलं खत, औषधे याबाबत शेतकऱ्यांनी गणेश वाघचौरे यांना विचारल्यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आलेगाव पागामधील कौस्तुभ कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून केशवराव लवांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कांदा पीक मी उत्कृष्ट पद्धतीने आणू शकलो असं त्यांचं मत आहे. त्यांनी त्या कांदा पिकासाठी निर्मल सीडचे रायझामिका आणि बायोसंजीवनी या जैविक खतांचा आणि औषधांचा वापर केल्यामुळे लावलेली रोपे त्यांच्यामध्ये मरण पावली नाही आणि ज्या ठिकाणी खत वापरले नाही त्या ठिकाणी मात्र कांदा पातळ झाला. शेत भुसभुशीत राहण्यास, ओलं धरून ठेवण्यास आणि मुळांची वाढ चांगली झाल्यानं कांदा कमी दिवसामध्ये उत्कृष्ट आला असं त्यांनी त्यांचं मत नोंदवलंय. या प्रसंगी सौदागर चव्हाण साहेब, नितीन खलाटे साहेब, चैतन्य लोंढे साहेब, गावातील सर्व प्रगतशील शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. त्याप्रसंगी अनेक पिकांवरती मार्गदर्शन आणि सल्ला देण्याचं काम कौस्तुभ कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून केशवराव लवांडे, दिनेशजी गायकवाड यांनी केले.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे आ- कांदा पिकाच्या प्लॉटवर आहे. अ, येथे या प- पिकावर निर्मल सीड्स कंपनीचे अ, रायझामिका आणि बायोसंजीवनी कौस्तुभ कृषी सेवा केंद्र यांच्या वतीने वापरले होते. या प्लॉटमध्ये न न वापरलेले आणि वापरलेले असे दोन प्लॉट तयार केले. वापरलेल्या प्लॉटमध्ये अ, शेतकऱ्याचे अ, खूप छान फीडबॅक आला आणि अ, मी एक विनंती करतो की आपण अ, शेतकरी सर्व बांधवांनी अ, घेत असलेल्या पिकासाठी निर्मलचे अ, रायझामिका आणि बायोसंजीवनी वापरावे ही विनंती. नमस्कार.
मी गणेश रघुनाथ वाकचौरे, आलेगाव पागा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी या ठिकाणी कांद्याची लागवड केली असताना निर्मल कंपनीचे बायोसंजीवनी आणि रायझामिका हे माझ्या क्षेत्रामध्ये वापरले असताना जेवढे कांद्यांची लागवड केली ते सर्वही कलम निरोगी आणि चांगल्या पद्धतीनं पांढऱ्या मुळांची वाढ देखील चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि त्या पद्धतीनं निम्म्या क्षेत्राला न वापरल्यामुळे त्यामध्ये कांद्याची मर मोठ्या प्रमाणात मला जाणवलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना माझी या ठिकाणी एक शेतकरी म्हणून विनंती आहे की आपण सर्वांनी निर्मल स कंपनीचे बायोसंजीवनी आणि रायझमिका हे वापरून शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये आणि कांद्यामध्ये चांगल्या निरोगी पद्धतीचा कांदा आणि उत्पन्नामध्ये वाढ होईल अशा पद्धतीचं मला या ठिकाणी.
आज वातावरणात होत चाललेल्या वेग बदलांमुळं जमिनीमध्ये भरमसाठ प्रमाणात मर वाढलेली आहे. ही मर येते फ्युजेरियम नावाच्या बुरशीमुळे. ती फ्युजेरियम कंट्रोल करायचं काम बायोसंजीवनी करतं. या बायोसंजीवनीमध्ये असणारा ट्रायकोडर्मा व सुडोमोनास फ्युजेरियम नावाच्या बुरशीला पूर्णपणे संपवण्याचं काम करतं व ज्या मुळांमध्ये वाढ झालेली नाही किंवा पिकाचं मूळ कमी प्रमाणात वाढलं आहे त्याच्यात पांढऱ्या मुळीची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी रायझामिका नावाचा प्रोडक्ट काम करतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.